मालपाणी विधी महाविद्यालय संगमनेर मधून एल एल बी थर्ड इयरचे शिक्षण पूर्ण, त्या तिघांवर शुभेच्छा वर्षाव. तर संगमनेरमधून त्या तीन विद्यार्थ्यांनी वकिली क्षेत्रात केला प्रवेश, शहरासह तालुक्याभरात कौतुक. बघा सविस्तर न्यूज एन एम पीवर. नमस्कार प्रेक्षक, न्यूज एन एम पीमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. मंडळी, आज आपण बातमी होणार आहोत ती संगमनेर शहरातून आणि बातमी आहे ती शिक्षण क्षेत्रातली. प्रेक्षकांनो, मालपाणी विधी महाविद्यालय संगमनेरमधून नुकतेच एल एल बी थर्ड इयरचे शिक्षण पूर्ण करून संगमनेरमधून तीन विद्यार्थ्यांनी विधी क्षेत्रात प्रवेश केला आहे. यामध्ये संगमनेर तालुक्यातील आंबी खालसा येथील पहिल्या विवाहित महिला वकील म्हणून सौ सुलताना वसीम सय्यद, तर संगमनेर शहरातील जमीर अन्सार सय्यद व शेख कैफ फरीद यांची निवड झाली आहे. या तिघा नवोदितांनी घवघवीत यश मिळवत विधी क्षेत्रात समाजसेवेचे व्रत हाती घेऊन प्रवेश केला आहे. याचेच औचित्य साधत आज रोजी संगमनेर शहरातील नावलौकिक असलेले ॲडव्होकेट सैफुद्दीन शेख, ॲडव्होकेट अझर सय्यद यांच्या हस्ते पाकिजा मल्टी सर्व्हिसेस व न्यूज एन एम पीच्या संपर्क कार्यालयात वकील पदवी मिळालेल्या या तिघांचा सत्कार सोहळा मोठ्या थाटात संपन्न झाला आहे. या प्रसंगी ॲडव्होकेट सैफुद्दीन शेख, ॲडव्होकेट अझर सय्यद, हाजी कादिर शेख, मजरबाई शेख, इम्रान शेख, अखिल पठाण, समनापूर येथील सुप्रसिद्ध वडवाले रमजान शेख, समनापूर ग्रामपंचायतचे सदस्य मोहसिन शेख, इम्रान पठाण, जमीर शेख उर्फ बब्बू पाकिजा, मुजम्मिल उर्फ गुड्डू शेख, वसीम सय्यद, शौकत पठाणसह साप्ताहिक न्यू मुळा प्रवार आणि न्यूज एन एम पी मराठी वृत्तवाहिनीचे संपादक, कार्यकारी संपादक, सहसंपादक, प्रतिनिधी तसेच ह्युमन इनोव्हेशन ऑर्गनायझेशन सर्वांसाठी मानवाधिकार संस्थेचे अहिल्यानगर महिला पदाधिकारी, इतर मान्यवर उपस्थित होते. यावेळी ॲडव्होकेट सैफुद्दीन शेख, ॲडव्होकेट अझर सय्यद, मजरबाई शेख यांनी अमूल्य शब्दातून अभिनंदन करत पुढील कार्यास शुभेच्छा दिल्या आहेत. तर सर्व उपस्थितांचे आभार देखील वसीम सय्यद यांनी मानले आहे. बघा सविस्तर न्यूज एन एम पीच्या माध्यमातून.
संगमनेर येथील विधी महाविद्यालय येथून यावर्षी विधी विधी अभ्यासक्रमसाठी जे अ, अनेक विद्यार्थ्यांनी प्रवेश घेऊन त्यात ज्यांनी अ, अ, यश संपादन केलं, त्यात आमच्या सुलताना मॅडम, आमचे अ, मित्र कैफ, अ, त्यानंतर सय्यद जमीर यांनी जे यश प्राप्त केलेले आहे त्याबद्दल मी त्यांचे अभिनंदन करतो. त्याचप्रमाणे ते आता वकिली क्षेत्रात प्रवेश करणार आहेत, म्हणून त्यांचा एक सहकारी मित्र म्हणून त्यांनी वकिली व्यवसाय करताना वकिली व्यवसायाकडे फक्त व्यवसाय न करता न पाहता एक सामाजिक बांधिलकी म्हणून समाजाचे अनेक प्रश्न आहेत, त्या प्रश्नांकडे देखील लक्ष द्यावे आणि त्याकरता देखील त्यांची स्पष्ट भूमिका भविष्यात ठेवावी म्हणून त्यांना मी त्यांच्या भाव भावी अ, आयुष्याला त्यांना शुभेच्छा देतो.
आज आपल्या संगमनेर शहरातील तीन तरुण वकील झालेले आहेत. त्याच्यामध्ये एक आपल्या महिला, मुस्लिम समाजातील महिला वकील सुलताना सय्यद या हे सुद्धा आज वकील म्हणून काम सुरू करतायत. त्याचप्रमाणे काय फरीद आणि जमीर सय्यद हे वकील म्हणून काम सुरू करतायत. त्यांना माझ्याकडून, माझ्या परिवाराकडून आणि आप संगमनेर शहरातील तमाम बांधवांकडून मी शुभेच्छा देतो. तसेच ते ज्या प्रकार ज्याप्रमाणे त्यांनी विधी क्षेत्र क्षेत्रात काम करण्याचा निर्णय घेतला आणि आज काळाची गरज आहे की विविध क्षेत्रामध्ये तरुणांनी गेलं पाहिजे, ज्ञानाच्या वेगवेगळ्या क्षेत्रात त्यांनी झेंडा रोवला पाहिजे आणि त्याच्यासाठी आज जे ते विधी क्षेत्रात काम करतायत, विधी क्षेत्रात जाणं आणि समाजामध्ये एक प्रकारचं क्रांती करण्यासारखं हे काम आहे. कारण आज खूप मोठ्या प्रमाणात विधीचं, कायद्याचं ज्ञान ज्ञान नसल्यामुळं खूप लोकांचे ससे होलपट होते आणि त्यामुळे अशा लोकांना एक आधार देण्याचं काम विधी क्षेत्रात जाऊन हे तरुण करू शकतात. आम्ही खूप असे केसेस पाहतो ज्याच्यामध्ये वकिलाचं योग्य सल्ल्याची गरज अस असते आणि जर योग्य सल्ला मिळाला, योग्य प्रकारे ते प्रकरण हाताळण्यात आलं तर खूप लोकांचं जीवन सुखकर होतं. त्यामुळे यांच्यावर भविष्यात मोठी जबाबदारी आहे की त्यांनी एक चांगलं काम करावं आणि आपल्या समाजाचं, देशाचं नाव करावं. यांनी याच्यामध्ये आता आमचे मित्र फरीद भाईंचा मुलगा आहे कैफ, तसेच आमचे मित्र अन्सार भाईचा मुलगा जमीर सुद्धा वकील झालेला आहे. जमीरला मी आज पहिल्यांदा मी पाहिलं की त्याचा सत्कार ठेवलेला आहे आणि अन्सार भाई आमचे जुने मित्र आहे, फरीद भाई जुने मित्र आहे, वसीम भाई जुने मित्र आहे. तर मला मनस्वी मनापासून आधार झाला की या लोकांनी, या तरुणांनी यांनी एक वेगळा मार्ग चोखाळला. कारण अन्सार भाई हे मित्र आहेत, फरीदभाई मित्र आहेत, पण ते या क्षेत्रापासून एक अलिप्त होते. म्हणजे त्यांची ही जी नवीन पिढी आहे ही ज्ञानाच्या वेगळ्या एका क्षेत्रात प्रवेश करत आहेत आणि मला मनापासून त्याचा आनंद आहे आणि मी त्यांना मनापासून शुभेच्छा देतो की त्यांनी या क्षेत्रामध्ये एक भरीव असं यश मिळवावं, चांगल्या प्रकारचं काम करावं, लोकांना समाधान होईल, लोकांचे प्रश्न सुटतील असं काम करावं, आणि यासाठी मी त्यांना शुभेच्छा देतो.
आज या ठिकाणी संगमनेर शहरातील ओंकारनाथ मालपाणी लॉ कॉलेज येथील आमची ताई ॲडव्होकेट सय्यद मॅडम, ॲडव्होकेट लावतो मी, ते वकीलच झाले आता. त्याचप्रमाणे कैफ शेख, त्याचप्रमाणे जमीर सय्यद हे पास झालेले आणि यांनी विधीची जी डिग्री होती ती कंप्लीट केलेली आहे. ते वकील झालेले आहे. त्यांना मी माझ्या वकील संघ संगमनेर वकील संघाकडून, संगमनेर चेंबर सोसायटी वकील संघाकडून शुभेच्छा देतो आणि त्यांना पुढील भावी वाटचालीस शुभेच्छा देतो.
सर्वप्रथम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, घटनेचे शिल्पकार, सावित्रीबाई फुले, राजमाता जिजाऊ या महामानवांच्या स्मृतीस विनम्र अभिवादन करून आज या ठिकाणी संगमनेरमधील सर्व सामाजिक कार्यकर्ते, त्याचप्रमाणे विधी क्षेत्रामध्ये ज्यांनी सुंदर असं नावलौकिक कमवलंय ते ॲडव्होकेट अझहर सय्यद, त्याचप्रमाणे ॲडव्होकेट सैफुद्दीन शेख सर, त्याचप्रमाणे त्यांचा सोबत आलेला सर्व मित्रपरिवार, या मित्रपरिवाराच्या वतीने नुकतंच L L B three years पूर्ण करून कायद्याच्या क्षेत्रामध्ये ज्या तीनही सदस्यांनी प्रवेश केला आणि हा प्रवेश करत असताना एक सामाजिक भान आणि एक सामाजिक उत्तरदायित्व म्हणून संगमनेरमधील तमाम बांधवांनी या तिघांचा जो सुंदर असा सन्मान सोहळा आयोजित केला त्याबद्दल सर्वप्रथम मी न्यूज एन एम पीच्या वतीनं, त्याचप्रमाणे सर्व मानवाधिकार संघटनेच्या वतीनं सर्वांचं या ठिकाणी मनस्वी आभार मानतो आणि निश्चितच या तिघांच्या माध्यमातनं अशी ग्वाही देतो, समाज हिताचं काम, त्याचप्रमाणे समाजासाठी असणारे विविध स्तरावरचे जे प्रश्न आहेत या प्रश्नांना कायद्याच्या माध्यमातनं न्याय देण्याची भूमिका या ठिकाणी हे तिघही नवोदित करतील अशी अपेक्षा आणि त्याचप्रमाणे त्यांच्या वतीनं ग्वाही या ठिकाणी मी देतो आणि समा संगमनेरमधील तमाम समाज बांधवांनी या ठिकाणी हा जो सन्मान सोहळा आयोजित केला त्याबद्दल त्यांचे मनस्वी मी या ठिकाणी आभार मानतो.